नमस्कार मंडळी, जत तालुक्यामध्ये जत शहरामध्ये सर्वाधिक ऑफर देणारा एक कापड दुकान आहे, ते म्हणजे सागर बाहुबली कलेक्शन. कुठलाही सण असो, उत्सव असो, या प्रत्येक सण उत्सवासाठी सागर बाहुबली कलेक्शन कडून खास ऑफर काढण्यात येतात. आणि यंदाच्या रक्षाबंधनासाठी काय ऑफर आहे ह्याबद्दल उत्सुकता आहे. तर रक्षाबंधन निमित्त सागर बाहुबली कलेक्शन या ठिकाणी खास ऑफर आहे. ती ऑफर अशी आहे, तुम्ही कोणतीही साडी घ्या, अगदी शंभर रुपयापासून पाच हजार रुपयेपर्यंत कुठलीही एक साडी घ्यायची आणि त्याच किमतीची दुसरी साडी तुम्हाला एकदम बिलकुल फ्री मिळणार आहे. आणि ही खास ऑफर लाडकी बहीण या निमित्तानं सागर बाहुबली कलेक्शन कडून दुसरी साडी तुम्हाला एकदम मोफत मिळणार आहे. त्यामुळे लवकर या, त्वरा करा. ही ऑफर एक ऑगस्ट पासून बावीस ऑगस्ट पर्यंत असणार आहे, त्यामुळे लवकर या आणि खरेदी करा. सागर बाहुबली कलेक्शनचा पत्ता आहे शेगाव रोड, हनुमाननगर, जत या ठिकाणी. आणि खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून लवकर या आणि या ऑफरचा लाभ घ्या. एका साडीवरती तितक्याच किमतीची दुसरी साडी बिलकुल फ्री असणार आहे आपल्या लाडक्या बहिणीसाठी, त्यामुळे ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.